समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात आहार हा कसा असावा. तर आता उन्हाळ्याची सुरुवातही झालेली आहे व अंगावर उन्हाच्या झळा बसायला लागल्या आहेत व घराच्या बाहेर पडणंसुद्धा नकोसं वाटते. अंगाची सुद्धा लाही लाही होते व सारखं पाणी प्यावंसं वाटते. सारखी तहान लागत असल्याने सारखं पाणी पिल्या जातं आणि त्यामुळे भूकही कमी लागते. पण हवेतील उष्णतेमुळे आणि सारखा घाम येत असल्यामुळे एवढं पाणी पिऊनसुद्धा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे डिहायड्रेशन, चक्कर येणे, थकवा येणे, सनस्ट्रोक किंवा उष्माघात यांचा त्रास हळूहळू सुरू व्हायला लागतात आणि त्यावरून आपल्याला कळतं की आता उन्हाळा आलेला आहे. पण जर तुम्ही योग्य आहार आणि काही नियम पाळले तर यावर सुद्धा मात केली जाऊ शकते. म्हणजे भर उन्हाळ्यात सुद्धा आपली तब्येत आपण अगदी निरोगी ठेवू शकतो. तर आपल्या उन्हाळ्यातील ज्या समस्या आहेत त्या नक्कीच टाळता येतील. फक्त आपल्या जीवनशैलीमध्ये काही बदल केल्यामुळे हे शक्य आहे. तर आपण आज बघणार आहोत उन्हाळ्यात कशा प्रकारचा आहार घ्यावा किंवा काय बदल केले पाहिजे ज्यामुळे आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसात जे त्रास होतात ते होणार नाही. चला तर मग, तर उन्हाळ्यात आपल्याला प्रमुख त्रास होतो तो म्हणजे आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता निर्माण होते. यालाच आपण डिहायड्रेशन म्हणतो आणि ही पाण्याची कमतरता पुढे अनेक प्रकारचे वेगवेगळे त्रास निर्माण करते. ते आपल्या आरोग्याला किंवा शरीराला खूपच घातक ठरतात. तर आपण आता बघूया उन्हाळ्यात आपल्याला कशा प्रकारे बदल करावा लागेल ज्यामुळे आपल्याला उन्हाळ्यात त्रास होणार नाही. सर्वात आधी म्हणजे नाश्ता किंवा न्याहारी आणि जेवणाच्या वेळेत बदल करणे. सामान्यपणे आपण न्याहारी किंवा नाश्ता हा सकाळी लवकर करतोच, पण उन्हाळ्यात तर शक्यतो 7 ते 8च्या दरम्यानच करा, कारण काही खाल्ल्यानंतर कमीत कमी 4-5 तास तरी खाल्लेलं अन्न पचायला वेळ द्यावा लागतो. त्यामुळे जर आपण नाश्ता उशिरा केला तर त्याच्या 4-5 तासांनी म्हणजेच दुपारी 1च्या पुढे आपल्याला जेवण करावं लागेल. तर उन्हाळ्याच्या दिवसात 1 नंतर प्रचंड ऊन असतं आणि त्यावेळेस हवेत उष्णता खूप जास्त वाढलेली असते आणि अशावेळी जर आपण जेवण केलं तर ते जेवण तर जाईल आणि जेवणाबरोबर भरपूर पाणी पण पिलं जाईल. आणि जेवणाबरोबर जास्त पाणी पिल्यामुळे आपल्या शरीराला अनेक प्रकारचे त्रास होतात, ज्यामुळे अपचन होणे, पित्त होणे, बद्धकोष्ठता होणे, गॅस होणे अशा प्रकारच्या त्रासांचा समावेश होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त पाणी पिल्यामुळे अन्नसुद्धा कमी खाल्लं जाईल, जे की आरोग्याला हानिकारक आहे. त्यामुळे शक्यतो सकाळचा नाश्ता 7:30 ते 8पर्यंतच करावा आणि दुपारचे जेवणसुद्धा 12 वाजेपर्यंतच करणे योग्य ठरेल, ज्याने निदान पचनाचा त्रास तरी उन्हाळ्याच्या दिवसात होणार नाही. तर आता दुसरा बदल म्हणजे दुपारच्या जेवणातला बदल करायचा आहे. उन्हाळ्यामध्ये शक्यतो हलका आहार घ्यावा, म्हणजे तुम्ही जे पदार्थ खाल ते सहजपणे पचणारे असावेत. सकाळच्या न्याहारीत उपीट, पोहे, भाकरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण ब्रेड किंवा बेकरीची जी प्रोडक्ट आहे ते खाणं टाळावं किंवा बर्गर, पिझ्झा असे जड पदार्थ खाणेसुद्धा टाळावं. तसंच तेलकट मसालेदार पदार्थ, मसालेदार भाज्या, समोसे, वडापाव अशा प्रकारचे पदार्थसुद्धा खाणं टाळावं. हे पदार्थ सारखे म्हणजे रोज खाणं तर नक्कीच टाळावं. या उलट काकडी, टोमॅटो, दुधी भोपळा, पडवळ, गवार, कोथिंबीर, पुदिन्याची चटणी किंवा पुदिना, कांदा, गाजर, बीट अशा भाज्यांचा आहारात समावेश करा. जेवताना फार कोरडा आहार घेऊ नये, ज्यामुळे खाताना सारखं पाणी प्यावं लागेल. तसंच उन्हाळ्यामध्ये हिरव्या चटण्यांचा, कोशिंबिरीचा सुद्धा आहारात समावेश करावा. जेवणात पातळ भाज्या आणि पालेभाज्या खाणंसुद्धा आवश्यक आहे, ज्यामुळे पचन चांगलं होण्यासाठी सुद्धा मदत होते. तिसरा बदल आहे संध्याकाळच्या खाण्यातला, तो म्हणजे दुपारचं जेवण झालं की साधारणपणे 4 ते 5 वाजेच्या सुमारास परत आपल्याला भूक लागते. याला आपण इव्हनिंग स्नॅक असे म्हणतो. यावेळेस बरेच जण जॉबवर असतात, त्यामुळे साधारणपणे आपण अशा वेळेस बाहेरचे पदार्थ जास्त करून खात असतो, जसे की चहा आणि वडापाव किंवा समोसे, भजी इत्यादी. मात्र असे पदार्थ रोज खाण्यामुळे आपल्या पचनावर त्याचा हळूहळू परिणाम व्हायला लागतो आणि मग पचनसंस्थेवर त्याचा ताण यायला लागतो. त्यामुळे असे पदार्थ उन्हाळ्यात रोज खाणं नक्कीच टाळावं. त्याऐवजी पचायला हलके पदार्थ खावेत. कधीकधी सॅलड म्हणजे काकडी, टोमॅटो असलेले किंवा फळे खावीत, जसे की कलिंगड, खरबूज, द्राक्ष. तसंच थंडावा देणारी सरबते घ्यावीत, जसे की खस, गुलाब, कोकम सरबत किंवा निंबू पाणी, ताक पिणं तर अतिशय चांगलं.
अशा प्रकारे आपण संध्याकाळच्या आहारात बदल उन्हाळ्यामध्ये करू शकतो. चौथा बदल आहे रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवणसुद्धा हलकं असावं. उन्हाळ्याच्या दिवसात रात्रीच्या वेळी 2 घास कमीच खावेत व रात्री झोपताना दूध पिण्यास काही हरकत नाही आहे, पण काही जणांना दूध हे पचायला जड असतं, त्यामुळे तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही दूध पिणंसुद्धा टाळावं आणि जर प्यायलं तर कमी प्रमाणात प्यावं, जास्त पिऊ नये. तसंच उन्हाळ्याच्या दिवसात गुलकंद नियमित खावं, याने शरीरातील उष्णता मोठ्या प्रमाणावर कमी होते. आणि रात्रीचं जेवण झोपण्याच्या आधी किमान 2 तास तरी आधी करावं, म्हणजे झोपेपर्यंत अन्न पचनाची प्राथमिक प्रक्रिया ही पूर्ण झालेली असेल. पाचवा बदल आहे भरपूर पाणी पिणे. उन्हाळ्याच्या दिवसात बाहेरचं तापमान प्रचंड वाढायला सुरुवात होते आणि बाहेरचं तर वाढतंच, त्याचबरोबर आपल्या शरीराचंही तापमान वाढतं आणि आपल्या शरीराचं हे वाढलेलं तापमान नियंत्रित करायला आपल्याला सतत घाम येतो. खरं तर ही एक निसर्गाची किमयाच आहे किंवा आपल्या शरीरातील एक सिस्टीम आहे जी शरीराला थंड ठेवण्याचं काम करते. त्यामुळे आपल्या शरीराचं तापमान तर नियंत्रित राहते, मात्र त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी हळूहळू कमी व्हायला लागते. कारण आपल्याला जेव्हा घाम येतो तेव्हा आपल्या शरीरात साठवलेल्या पाण्याचा वापर आपले शरीर करत असतं, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते आणि जेव्हा शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते तेव्हा आपल्याला तहान लागते. तर जेव्हा वाटेल की आपल्याला पाण्याची गरज आहे तेव्हा कंटाळा न करता पाणी पिणं हे खूप आवश्यक आहे. सध्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे प्रामुख्याने आपलं याच गोष्टींकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे भरपूर पाणी पिणे हा सगळ्यात सोपा उपाय आहे व तो प्रत्येकाने करायलाच हवा. त्याचबरोबर आपण विविध प्रकारची सरबतही पिऊ शकतो. उदाहरण घ्यायचं झालं लिंबू सरबत, कोकम सरबत, वाळ्याचं सरबत हे सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर रोज ताक पिणे, ताक हे सर्वांच्याच घरात उपलब्ध असतं, त्यामुळे रोज ताक पिणंसुद्धा फायद्याचंच आहे. तर उन्हाळ्यात तुम्ही इतरही काही गोष्टींची काळजी घेऊ शकता, जसं की बाहेर पडताना उपाशी पोटी बाहेर पडू नये, जवळ पाण्याची बाटली ठेवावी, म्हणजे जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपल्याला लगेच पाणी पिता येईल. तसंच एखादं फळ किंवा छोटा बिस्किटचा पुडा जवळ ठेवा, म्हणजे गरज वाटल्यास आपल्याला तो खाता येईल. तर ह्या होत्या काही गोष्टी ज्या उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला बदलता येतील. आता आपण बघूया उन्हाळ्याच्या दिवसात कोणते पदार्थ खाणे टाळावे. तर उन्हाळ्याच्या दिवसात तेलकट, तळकट, मसालेदार पदार्थ तसंच मैद्याचे पदार्थ खाणं टाळावे. एखाद वेळेस खाणं ठीक आहे, पण नियमित किंवा दररोज असे पदार्थ खाणं कधीही घातकच आहे, कारण मैदा हा एकूणच आपल्या आरोग्यासाठी घातक असतो. तसेच उन्हाळ्याच्या दिवसात कोल्ड्रिंकसुद्धा पिणं तसेच दररोज आईस्क्रीम खाणंसुद्धा टाळावं.
सरबतसुद्धा शक्यतो घरीच करावेत. बाजारात मिळणारी सरबतं शक्यतो टाळावीत, कारण काही वेळेस बाहेरची सरबते पिल्यामुळे अतिसार, उलटी अशा समस्यासुद्धा उद्भवू शकतात. तसेच शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थसुद्धा टाळावे. तसंच फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेले पदार्थ तसेच शीळ अन्नसुद्धा खाणं टाळावं व फ्रीजमधलं थंड पाणी पिऊ नये, त्याऐवजी माठातलं पाणी प्यावं. फ्रीजमधलं थंड पाणी पिताना बरं वाटतं, पण त्याचे अनेक दुष्परिणाम दिसून येतात, जे वेगवेगळ्या त्रासांना कारणीभूत ठरतात. तर ही झाली सर्व माहिती की उन्हाळ्यात आहार हा कसा असावा. यासोबत मी अजून काही टिप्स देणार आहे, जसे की पाणी तर भरपूर प्यायचंच आहे. अजून म्हणजे कडधान्ये, मोड आलेली कडधान्ये, मूगडाळ यांचासुद्धा आहारात समावेश करायचा आहे. पण कोरड्या डाळींऐवजी तुम्ही ताकात भिजवून डाळीचे पदार्थ बनवा. त्याचबरोबर बदाम, चारोळी, अक्रोड हे ड्रायफ्रूट्स कमी प्रमाणात खा, कारण ते उष्ण असतात. त्यानंतर अतिशय थंड किंवा बर्फ घालून केलेले ज्युसेस किंवा पदार्थ यांचं अतिसेवन टाळा. लहान लहान अंतराने खा, एकदम जड आहार टाळा. उन्हाळ्यात रात्री उशिरा जेवण टाळा व अन्न पचायला हलके असतील असंच अन्न खा. त्याचबरोबर तुम्ही कैरीचं पन्हं, गूळ आल्याचं सरबत, काकडीचा रस हेही घेऊ शकता. अजून तुम्ही मसूर डाळ खिचडी, मूग डाळ खिचडी, कढी, नाचणी सत्व यांचा आहारात समावेश करू शकता. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरीसुद्धा आहारात असू द्या. आयुर्वेदिक उपाय जर करायचा म्हटलं तर तुम्ही गुळवेल काढा घेऊ शकता, याने शरीरातील उष्णता कमी होते. त्यानंतर अळशी म्हणजे फ्लॅक्स सीड्सचं पाणी घेऊ शकता, याने त्वचेला व पचनासाठीही फायदा होतो. त्याचबरोबर तुम्ही बडीशोप व धन्याचं पाणीसुद्धा घेऊ शकता. हे पाणी उन्हाळी उष्णता कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी हलका व्यायाम करा. उन्हात व्यायाम करणे टाळा. थोडक्यात काय तर उन्हाळ्यात योग्य आहार घेतल्यास शरीर हायड्रेटेड आणि ताजेतवाने राहते. हलके व पचनास सोपे असे पदार्थ घ्यायचे आहे आणि थंडसर पदार्थांचा आहारात करायचा आहे. पाणी आणि सरबते भरपूर घ्यायची आहे. तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळायचे आहे आणि शरीराला थंड ठेवणाऱ्या पदार्थांकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.